माझ्या विश्वबंधू भगिनीनो, आज 12 जानेवारी हा जिजामाता यांचा जन्मदिवस. जिजामाता ही एक महान माता, मातृत्वाची पूर्णपणे परिपूर्ती असणारी एक महान स्त्री म्हणूनच तिच्याकडे बघितलं पाहिजे. कारण जिजामाता यांचा जन्म लखोजी जाधव यांच्या पोटी झाला आणि लखोजी जाधव हे निजामशाहीचे त्यावेळेला सरदार म्हणून काम पाहत होते. आणि त्याच्यानंतर निजामशाहीकडं वेरूळचे भोसले घराणं जे आहे त्यातले मालोजी राजे, त्यांचा मुलगा शहाजी हे निजामशाकडे काम पाहत होते. त्या शहाजींच्या बरोबर लखोजी जाधवांची मुलगी जिजाबाई यांचा विवाह झाला. आणि याच वेळी भोसले आणि जाधव यांच्या वादातून ते दोन्ही सरदार आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह यांच्या एकमेकाच्या वादामध्ये एकमेकाच्या विरुद्ध लढले गेले. आणि त्यांच्या सरदार म्हणून नोकऱ्या पत्करत असताना त्यांनी वतनाच्या लोभानं परक्यांची चाकरी केली. ही गोष्ट जिजामातेला सुद्धा परवडणारी नव्हती. म्हणून जिजामाता जेव्हा निजामशहानं बेंगलोरवर पाठवलं, पुणे, सुपे, चाकण, इंदापूर हा भाग सगळा त्यांना वतन म्हणून दिला आणि बेंगलोरच्या कामावरती शहाजीराजे गेले. त्यावेळी जिजामाता एकट्याच इकडं महाराष्ट्रात पुण्यामध्ये राहत होत्या. त्या ठिकाणी त्या राहत असतानाच या धामधुमीच्या काळातच जिजामाताच्या पोटी 1627मध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला. अशा युगपुरुषाला जन्म देणारी थोर माता म्हणून जगाला जिजाबाईंची ओळख आहे. जिजामाता थोर माता का, तर मातृत्वाची परिपूर्ती तिनं त्या मुलाच्या चांगल्या संस्कारानं घडवली. जिजामाताने त्यांच्यावर बालपणातच केलेल्या चांगल्या संस्कारातून न्यायवृत्ती त्यांच्यात तयार झाली. अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी स्वत्वाची कल्पना त्यांच्यात आली. त्याचबरोबर या स्वत्वाच्या कल्पनेतून त्यांच्या डोक्यामध्ये आपल्या पूर्वजांनी केलेल्या वतनाच्या लोभापुरी परक्यांच्या चाकऱ्या आपल्याला पसंत नाहीत हा विचार आईच्या मांडीवर बसून न्यायदान ह्या जिजामाता करत असत. प्रजेचा न्यायदान जिजामाता करत असतानाच बालमनावर त्यांनी विचारलं, हा न्याय न्याय द्यायला असा आपला एक महाराष्ट्राला आणि आपल्या सर्व स्त्री पुरुषांना न्याय द्यायचं काम आपण करणारा एक युगपुरुष निर्माण व्हायला पाहिजे असं मला वाटते. आणि मग शिवाजी महाराजांच्या मनात तीच कल्पना आली. सवंगडी त्यांनी बरोबर जमवले आणि सवंगड्यांच्याबरोबर रायरेश्वराच्या मंदिरात ते 1645 साली गेले आणि रायरेश्वराच्या मंदिरात शंकराचं मंदिर होतं, तिथं प्रतिज्ञा घेतली, वतनाच्या लोभाने आम्ही आता परक्यांची चाकरी करणार नाही, यापुढे आम्ही आमचं स्वतःचं राज्य निर्माण करा.
आणि करंगळी कापली आणि रक्त त्या पिंडीवर सांडलं आणि हर हर महादेव अशी गर्जना केली. याच ठिकाणी त्यांना स्वत्वाच्या स्वराज्याची जाणीव त्यांच्या आईने करून दिलेल्या प्रेमापोटीच ती झाली, म्हणून त्यांनी ती प्रतिज्ञा घेतली. आणि त्या प्रतिज्ञा घेतल्यानंतर स्वराज्य निर्माण करण्यासाठी पुणे, सुके, चाकण, इंदापूर या भागातले सर्व किल्ले हे आपल्या मालकीचेच असले पाहिजेत म्हणून त्यांनी सर्व किल्ले मालकीचे करून घेण्याचाही प्रयत्न केला. काही किल्ले त्यांनी त्या तोरणागड बांधला त्यांनी स्वतः. आणि अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांची भूमिका स्वत्वाची, स्वराज्य निर्माण करण्याची, परिपूर्ण करण्यासाठी सवंगड्यांची साथ मिळण्यासाठी त्यांना अनेक सवंगडी मिळाले. मुरारबाजी, बाजीप्रभू देशपांडे, त्याचबरोबर तानाजी मालुसरे, असे कितीतरी सरदार त्यांच्या उपयोगाला आले. कितीतरी सरदार की ज्यांनी शिवाजीच्यासाठी आपलं योगदान देण्यासाठी स्वराज्याच्या कामात मदतीचं स्थान दिलं. काही नसताना स्वत्वाच्या कल्पनेनं स्वराज्याची स्थापना करण्यासाठी शिवाजी महाराजांना ही जी ताकद दिली ते शिवाचं शिवस्वरूप अवतारच होते, म्हणूनच त्यांना ते शक्य झालं. आणि ते शिवस्वरूप शिवाचे अवतार जिजामाताच्या पोटी जन्माला आले, म्हणून अशी माता जन्माला मुलं घालते आणि तो मुलगा युगपुरुष ठरतो. असा छत्रपती शिवाजी महाराज यांचं एक मोठं कार्य आहे. आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह यांच्याबरोबर त्यांचे पूर्वज लढले, त्यांच्यात नोकरी केली, पण यांनी त्यांच्याबरोबर स्वत्वाच्या भूमिकेने लढाया करून स्वराज्याचं स्थापन करण्यासाठी तह केले, अनेक प्रकारच्या युक्त्या वापरल्या, क्लुप्त्या वापरल्या, गमिनी कवा वापरला, धाडस वापरलं, शौर्य वापरलं, कुठं वाकायचं, कुठं नमायचं, या साऱ्या गोष्टीची शिकवण जिजामातेनं लहानपणीच त्यांच्यात ती केल्यामुळं त्यांना स्वराज्य स्थापनेच्या कामात अनेक लढाया करताना या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं संकट आलं तर ते निरसन झालेलं आहे आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना झालेली आहे. या हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याचा संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या थोर माता जिजाबाई यांचंच ते मूल्य आहे, यांचंच ते काम आहे. आणि म्हणून जिजामाताचं त्या अर्थानं मोठं स्थान आहे. जगातली कुठलीही माता ही श्रेष्ठच आहे. माता आणि मातृत्व आणि मातृत्वाची परिपूर्ती ही स्त्रीनं त्या बाल संस्कार केलेल्या मुलावरच होते. जगातले सगळे महापुरुष आईच्याच पोटी जन्माला आलेले आहेत, म्हणून आई ही माता, आई हा शब्दच आत्मा आणि ईश्वर सांगतो. आणि आत्म्यामधला ईश्वर जागा करून मुलांच्यावर चांगले संस्कार करून युगपुरुष घडवणं, राजा घडवणं, शास्त्रज्ञ घडवणं, साहित्यिक घडवणं, प्रयोगशील विज्ञाननिष्ठ शास्त्रज्ञ घडवणं, शौर्य पराक्रम गाजवणारे सैन्य घडवणं, राजकीय प्रशासनामध्ये राजा बनवणं, हे सगळं मातेच्या हातात आहे. माताच्या सगळ्यांना जन्म देते, म्हणून आईचं मूल्य इतकं मोठं आहे, त्याचं वर्णन करावं तेवढं थोडं आहे. 12 जानेवारी जिजामाता मातेच्या आईच्या शिवाजी महाराजांच्या आईच्या जयंतीच्या निमित्तानं हिंदवी स्वराज्य संस्थापक युगपुरुष शिवाजी महाराजांच्याबद्दल आपल्याला मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला. हे शिवाजी महाराजांच्या आईनं जिजाबाईनं जसं घडवलं तसं काही साहित्यिकांच्या मध्ये आईने घडवलेलं आहे. बहिणाबाई चौधरी साधीबाई आई, सोपानराव चौधरी मोठे कवी, त्यांचे चिरंजीव, त्यांच्या त्या साध्या भोळ्या निसर्ग कवितामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं वर्णन आलेलं आहे. आईच्या बाल संस्कारातनंच ते आलेलं आहे. सोपानराव चौधरींना विवेकानंदाचा फोटो भेट दिला, आईला त्यांनी तो दाखवला आणि ते आईनं बघताच बहिणाबाई म्हणाल्या, अरे ह्या माझ्या देवानं भगवा फेटा बांधलेला आहे. आणि ह्या देवाची कल्पना त्यांच्या डोक्यात त्या ठिकाणी आली आणि निसर्गामध्ये असणारा देव त्यांनी निसर्गाच्या कवितातनं दाखवला. अरे केळीचं पान किती मोठं, पण स्वतःच्या स्वतः फाटतंय आणि आपला ऊर फाडून घेतंय. पण चिंचेच्या झाडाचं पान बारीक असतंय, वाऱ्यानं उडतंय, पण ते तुटत नाही. ही बहिणाबाई चौधरींनी सोपानराव चौधरी त्यांच्या मुलगाला दिलेली शिकवण त्या सोपानराव चौधरींच्या कविता ती आढळते. बहिणाबाईंच्या तरी साध्या कविता, ग्रामीण कविता मनाला भेदून जातात. हे साहित्यिक ह्या बहिणाबाई चौधरीसारख्या मातेच्या पोटी जन्माला सोपानराव चौधरी यांची सुद्धा आई ही थोर आईच होती. म्हणून आई या शब्दातच संपूर्ण ब्रह्म आहे, संपूर्ण जग आहे, सगळं जग हे आई या शब्दात येतं. हे झालं साहित्यिकांचं. अब्राहम लिंकन तरी अमेरिकेत जन्माला आले होते, त्यांची आई लहानपणीच वारली होती, पण त्यांच्या सावत्र आईनं सुद्धा त्यांचा अभ्यास पूर्ण करण्यासाठी बालपणापासून त्यांच्याकडे लक्ष दिलं होतं. चूल पेटवत असताना चुलीच्या जाळात अब्राहम लिंकन पुस्तक वाचत होते आणि पुस्तक वाचताना त्याच्या आईनं मोठा जाळ केला, त्यावेळी वर भाजणारी चपाती करपते असं वाटल्यावर ते म्हणाले, आई जाळ कमी कर, मला चपाती ती खायची आहे. अरे पण तुझं विद्वान आणि विद्वता तुझी मोठी आहे, तू मोठा महान पुरुष बनायला पाहिजेस, अभ्यास कर. म्हणून तिनं जाळ मोठा केला आणि आईच्या चुलीच्या जाळात अभ्यास करून अब्राहम लिंकन विद्वान झाले आणि अमेरिकेचे अध्यक्ष ठरले. मग हे त्याचं सारं श्रेय त्यांच्या सावत्र आईकडे जातं. जन्मजाती आई लवकरच गेल्यामुळं सावत्र आईने सुद्धा त्याचा सांभाळ केला. म्हणजे आई जीवनात किती मोठी आहे, हे एक महान पुरुष तो अमेरिकेचा अध्यक्ष झाला. हे राजकीय क्षेत्रामधलं योगदान आईच्या बाल संस्कारातच त्या ठिकाणी दिसतंय. आंबेडकर यांनी आपल्या आईच्याकडून, आईच्या संस्कारातूनच करारीपणा, जिद्द आणि अभ्यासवृत्ती हा सगळा आईच्या संस्कारातूनच त्यांच्याकडे आलं होतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सारख्या महान माणूस भारतीय घटनेचे शिल्पकार ठरले. परदेशात जाऊन त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. भारतात आल्यानंतर भारताची राजघटना लिहिली आणि त्याचबरोबर राजगृह नावाचं एक ग्रंथालय स्थापून हजारो लाखो पुस्तकं त्याच्यात त्यांनी लिहिली आणि जनतेला ज्ञानाच्या महासागरात पोहायला शिकवलं. हे त्यांचं जे संपूर्ण बुद्धिमत्तेचं, त्यांच्या कर्तृत्वाचं सारश्रेय त्यांची माता भीमाबाई हिच्याकडे जातं. मग अशा आई होत्या म्हणूनच आंबेडकर घडले. तसंच खलील जिब्रान हा एक मोठा साहित्यिक होता. जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन का असं शाळेत प्राध्यापकाने विचारलं तेव्हा तुला जगात काय दिसतंय, तुझं जगाबद्दल मत काय आहे असं म्हटल्याबद्दल तुला काय वाटतं ते लिहून दाखव असं म्हणताच खलील जिब्रान म्हणाले, मला काहीच आठवत नाही, मला काही सुचत नाही, मला काय येत नाही, पण एकच ओळ मी लिहिली. अरे पण काय लिहिलेस ते तरी वाचून दाखव. त्यावेळी खलील जिब्राननी लिहून दाखवलं की माशाच्या डोळ्यातले अश्रू मला कधीही दिसले नाहीत. हे किती मोठं तत्त्वज्ञान आहे, हे त्यांच्या आईकडूनच त्यांनी घेतलं होतं, म्हणून खलील जिब्रान हा तत्ववेत्ताही ठरला. तर आईच्या संस्कारातून मोठे झालेले धर्मगुरूसुद्धा आहेत. आद्य शंकराचार्य धर्मगुरू आपल्या हिंदूचे, हिंदू संस्कृतीचे. लहानपणामध्ये त्यांच्या आई आणि ते आईबरोबर नदीला धुयाला जात होते आणि पाण्यात पाय पडला आणि ते आईला म्हणाले, मी विरक्त जगणार आहे, मी संन्यास घेणार आहे, मला तू आई परवानगी दे. तर त्यांची आई त्यांना परवानगी देत नव्हती आणि त्याचवेळी नदीत पाय पडलेला असताना सुसरीने त्यांचा पाय धरला आणि ओरडा लागले. त्यावेळी आईला म्हणले, तू जर मला संन्यास व्हायला सांगितलीस, परवानगी दिलीस तरच ही सुसर माझा पाय सोडणार आहे, तेव्हा तू मला तशी परवानगी दे. आणि आई म्हणली, ठीक आहे, तू तुझ्या इच्छेप्रमाणे कर. आणि आईनं ती प्रेरणा दिली आणि सुसरीनं तो पाय सोडला आणि पाण्यातून ते वरती आले आणि विरक्ती प्राप्त झाल्यानंतर संन्यासी राहून त्यांनी धर्मगुरुपद प्राप्त केलं. धर्मगुरुपद प्राप्त करून जीवन सगळं हिंदू संस्कृतीसाठी त्यांनी वाहिलं ते आईच्या संस्कारातूनच. त्यांच्यातून आई त्यांची मरण पावली. त्यावेळी आईला अग्नी देण्यासाठी मुलगा पाहिजे म्हणून शंकराचार्य आले. तर धर्मशास्त्रात संन्यास घेतलेल्या मुलग्याला आईला अग्नी देण्याचा अधिकार नाही अशी त्या धर्मगुरूंनी काही विरोध केला. त्यावेळी धर्मशास्त्रात आईला मुलग्याचा अग्नी द्यायचा अधिकार नाही असं कुठलंही शास्त्र सांगत नाही असं ठासून त्यांनी सांगितलं आणि आईच्या मृत्यूच्या वेळी हजर राहून आईच्या देहाला अग्नी दिला. हे असे धर्मगुरूसुद्धा आईनं निर्माण केले. आई किती मोठी आहे. ईश्वरचंद्र विद्यासागर, ईश्वरचंद्र विद्यासागरांनी सुद्धा फार मोठे संस्कृतचे प्राध्यापक होते कलकत्त्यामध्ये आणि प्राकृत संस्कृत भाषेचं प्रभुत्व असणारा हा महान प्राध्यापक आईला भेटण्यासाठी रजा मागितली, प्राचार्यांनी रजा दिली नाही. आईच्या संस्कारातून मी प्राध्यापक झालो आहे. आईनं मला संस्कृतचे लहानपणीच धडे दिलेले आहेत, त्याच्यातूनच मला ही भाषा अवगत झालेली आहे, मला माझ्या आईला भेटायचं आहे. तर ते म्हणले रजा देता येणार नाही. मग रजा लिहून दिली, रजा दिली नाही. त्यांनी राजीनामा दिला नोकरीचा प्राध्यापकाचा आणि आईला घरी भेटायला आले. राजीनामा देऊन आईला भेटायला जाणारे ईश्वरचंद्र विद्यासागर हे एकमेव अशी व्यक्ती असेल की त्या आईनं त्यांच्या बालपणात केलेल्या संस्कारातून त्यांच्यावर तयार झालेली आईची भक्ती किती श्रेष्ठ आहे. म्हणून जो पुरुष स्त्रीच्या पाया पडून घरातून जातो तो संध्याकाळी सोन्याची पिशवी घेऊन घराकडे येतो. जो पुरुष स्त्रीच्या अवमान करतो त्याला संध्याकाळी मोकळंच घराकडे यावं लागतं. म्हणून क्षणिक काळाची पत्नी असणारी, मातृत्व असणारी स्त्री ही जगाची माता आहे. म्हणून तिला क्षणिक काळाची पत्नी, अनंत काळाची आई म्हणूनच आपण सगळ्यांनी तिच्याकडे बघितलं पाहिजे. आणि त्याचबरोबर वडीलसुद्धा त्याच दर्जाचे असतात. वडील क्षणिक काळाचा पती असला तरी अनंत काळाचा बाप असतो, हे स्त्रियांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ही दोन रथाची चाकं व्यवस्थित चालली तर कुटुंबात जन्माला येणारे महापुरुष, तत्वज्ञ, शास्त्रज्ञ, योगी, संन्यासी, धर्मगुरू यांची या ठिकाणी ज्ञानाच्या चारित्र्याच्या दृष्टीनं जी जडणघडण करावी लागते ती लहानपणात आईकडूनच होणं गरजेचं असतं. आणि आई ती समाधान वृत्तीची अशा प्रकारची शिकवण देणारी असेल तर ते घडतं. महात्मा गांधींच्या आईसुद्धा वैष्णव पंथाच्या होत्या. उपोषण करायच्या, तप करायच्या, जप करायच्या, संकटी करायची. पण त्या संकष्टीमध्ये पावसाळ्यात चंद्र नाही दिसला तर त्या जेवायच्या नाहीत, उपास तशा झोपायच्या. गांधीजी म्हणायचे, आई दिसला चंद्र तू जेव. नाही नाही, जेवत नव्हत्या. एवढा कडक उपवास त्या करायच्या. त्या उपोषणाचं तत्व बालपणातच गांधींच्या घरात त्यांच्या ते मिळाल्यामुळं स्वातंत्र्य झाल्यावर भारताच्या त्यांनी ते शस्त्र उपोषण म्हणून वापरलं आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं. ते बाळकडू स्वातंत्र्याचं आईनंच घरात शिकवलं त्यांच्या. म्हणून महात्मा गांधींनी जगाला अहिंसेचं तत्व शिकवलं. जगाला अहिंसेचं तत्व शिकवणारा एक महान तत्ववेत्ता म्हणून त्यांची ओळख जाते. अशा महात्मा गांधींच्याबद्दल मधु लिमयांना इंग्लंडमध्ये एका जॉर्जनं मित्रानं विचारलं, अरे बाबा, गांधीजींची हत्या तुमच्या देशात झाली, गांधीजी तुमच्या एकट्या देशाचे होते का? आणि ते सगळ्या जगाचे होते. म्हणजे हे किती गांधींचं मोठेपण आहे. त्या मोठेपणाच्या पाठीमागं त्यांच्या आईचं उपोषण, जप, तप आणि भक्ती आहे. ते संस्कार बालपणातले आहेत. हे बालपणातले संस्कार मुलांना घरीच आई देते. म्हणून आई हा आत्मा आहे, आई हा ईश्वर आहे, आई हा निसर्ग आहे, आई हे पर्यावरण आहे. म्हणून आईचं वर्णन करताना अशा जगातल्या अनेक साहित्यिकांनी केलेलं आहे. घे जन्म फिरून आई, मी येईन तुझ्या पोटी, खोटी ठरून देवा ही एक आसच मोठी. माधव झुलेंची प्रेमस्वरूप आई कविता वाचल्यानंतर वेदना होतात. किती मातृभक्ती त्यांच्या त्याच्यात होती. जाई जाया सती श्री जी आगीत शांत राहे, कितीतरी वर्णन केलेल्या त्या ओळी वाचल्या तर मन भडभडून येतं. म्हणजे आईवर, आईच्या प्रेमावर, आईच्या संस्कारातून उभा राहिलेले कवी किती मोठे झाले. अशा आईवर कविता लिहिणारे फ. मु. शिंदे अलीकडे आहेत. त्यांची आई कविता दहावीच्या पुस्तकात मुलं वाचतायत. आईवर कविता लिहिणारे अनेक कवी आहेत. आई हा एक शब्दच असा आहे की आकाशाचा कागद केला, समुद्राची शाई केली आणि वृक्षाची लेखणी केली तरी आईची ममता लिहून संपणार नाही. आई वडिलांची ममता लिहून संपणार नाही. म्हणून मुलांनी आई वडिलांच्या पाया पडलं पाहिजे सकाळ संध्याकाळ. गुरुस्थानी प्रथम त्यांना बघितलं पाहिजे आणि त्यांच्या डोळ्यातच स्वर्ग आहे, त्यांच्या पायातच स्वर्ग आहे. त्यांच्या डोळ्यात कधी अश्रू येईल असं वागणार नाही, अशी कृती माझ्याकडून होणार नाही. त्या प्रत्येकाच्या कुटुंबात हे आई या शब्दातनं संस्कार झाले पाहिजेत. आणि म्हणून हा मला अनेक साहित्यकारांनी, धर्मगुरूंनी, मर्फी शास्त्रज्ञांनी मानसशास्त्राचं पुस्तक लिहिलं आणि तो ग्रंथ आईला अर्पण केला. आईनं ते बालपणापासून अभ्यासाचं ध्यान आणि लेखणीचं ध्यान त्यांना लावलं होता ना, लेखन काढत बसायला लावायच्या, अभ्यास करायला लावायच्या, त्यातूनच ते मर्फी घडले. आणि ते पुस्तक त्यांनी आईला मानसशास्त्राचं अर्पण केलं तो ग्रंथ मर्फी हा शास्त्रज्ञ. साने गुरुजींचं तरी नाव तुम्हाला माहिती आहे. पांडुरंग साने गुरुजी म्हणजे महान व्यक्तिमत्व. साने गुरुजींनी श्यामची आई पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकातल्या एक एक कथा काळजाला भेदून जाणाऱ्या आहेत. साने गुरुजींची आईसुद्धा त्यांच्यावर संस्कार करण्यासाठी त्याच्याच पद्धतीनं असे शांत गुरुजी घडवणारे त्यांच्या आईनंच ते घडवले. त्यांना आंघोळ घातली, अंग पुसलं आणि साने गुरुजी म्हणाले, आई सगळं तू माझं अंग पुसलंस पण पायाचे तळवे पुसले नाहीस. त्यावेळी आई म्हणाली, तू एवढा स्वच्छतेचा भोगता होणार आहेस तर आयुष्यात मन स्वच्छ ठेवणं तू राहायला पाहिजेस. आणि कालांतरानं परिस्थितीत न ते पुण्यात शिकायला आले आणि माधुगिरी मागून घरं शिकत असतानाच ज्या घरात माधुगिरी मागायला जाणार होते घर बंद होतं, म्हणून भूक तरी लागली होती, म्हणून चिरमुरं फुटाणं खाव्याची इच्छा झाली. म्हणून एका मंदिरात त्यांनी वाकून बघितलं, त्यात पडलेले पैशातले एक दोन पैसे घ्यावेत आणि फुटाणे चिरमुरे खाऊन भूक मारावी अशी त्यांची इच्छा झाली. वाकून डोकावून मंदिरात बघितलं, पण त्या पैशाला त्यांनी ते डोकावून बघितल्यानंतर त्यांची हृदयातली आई त्यांच्या पुढं आली आणि पायाचे तळवे पुसले नाहीस, तू एवढा स्वच्छ आहेस तर अखंड स्वच्छ राहायला पाहिजेस, हा शब्द त्यांना त्या ठिकाणी आठवला आणि ते उपाशी झोपले. हे आईचे संस्कार. अशा माताच जगात महान पुरुष घडवू शकतात. अशा माताच ह्या सगळ्या जगाच्या इतिहासात फार मोठ्या प्रमाणात स्त्रीचं मोठं स्थान आहे. स्त्रीला जगात मानाचं स्थान दिलं पाहिजे. स्त्रीचं मातृत्व हे पवित्र आहे. त्या पवित्र मातृत्वातूनच आपला जन्म झाला आहे, म्हणून तिचे उपकार थोर आहेत. म्हणून आई विना स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी असंही काही कवी म्हणतायत. मध्ये इटालियन कवीनं कविता लिहिलेली आहे काळोख्यामध्ये. कशी लिहिली असेल तुम्ही कल्पना करा. मांजरी घरात होती, त्या मांजरीचे डोळे उलटे असतात, त्या मांजराच्या डोळ्याच्या प्रकाशात त्यांनी कविता केली. आईने ती दृष्टी दिली, तुला लिहायचं ना अंधार पडलाय, त्या मांजराकडे बघ. आणि तेच त्यांच्या लक्षात आलं की मांजराच्या डोळ्याच्या प्रकाशात त्यांनी कविता केली. अशा प्रकारे आईचे संस्कार असू शकतात. ह्या जगाच्या माता, ह्या महापुरुष जन्माला देणाऱ्या माता ह्या पृथ्वीवरती सर्व निसर्गाच्या रूपात आहेत. म्हणून आई वडील यांना कधीही विसरायचं नाही. त्यांच्याच पायाखाली स्वर्ग आहे, त्यांच्याच पायाखाली सर्व देव आहेत, देवदेवता आहेत. त्यांचं स्मरण, त्यांचे विचार घेऊनच आपलं आपण जीवन कंठित केलं तर जीवनात तुम्हाला आयुष्यात काहीही कमी पडणार नाही. धन्यवाद.